नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बाजारामध्ये. तर आज आपण सांगोल्याचा खिल्लार गाय बाजार कव्हर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैल बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, म्हैस बाजार, शेळ्या मेंढ्यांचा पाड्यांचा बाजार, जर्शी गायांचा बाजार, जर्शी कालवडींचा बाजार, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी आपण कव्हर करत असतो. तर आज आपण खिल्लार गायींचा व्हिडिओ करणार आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की खिल्लार गाई टॉपच्या कव्हर करा. तर बाजारामध्ये खिल्लार गाईच एकतर कमी येत असतात, तर त्यामुळं त्यातल्या त्यात चांगल्या चांगल्या बघून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा आणि जर अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल त्या ठिकाणी मिळून जाईल. जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मामा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
करकंबारडी.
करकंबार्डी. बर, किती वेळ आता गाई?
तिसरी आताची आहे.
तिसऱ्या वेळात आहे. कशी आहे दाताला?
सायदा मी जुळली आता.
जुळले काय? बरं दादा जरा इकडे या तुम्ही. तर मित्रांनो बघू शकताय तिसऱ्या आता आहे. दूध किती देते?
दोन लिटर सकाळी संध्याकाळी थोडं कमी देते.
थोडं कमी देते. काढू देते आधार दाखवाई.
हे बघा, दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो बघू शकताय.
हे बघ,
ओके ओके ओके, राहू दे राहू दे राहू दे. गरीब आहे काय, शांत आहे. बरं, ही वळूकडनं भरली आहे कशी?
ओळखणं आमच्या भागात तिकडे वेळ होता.
कुठल्या वळूला भरली?
तुम्ही कुठलाच?
बरं बरं, आम्ही इकडलं आहे, सोलापूरचा. तर मित्रांनो बघू शकताय वळूकडनं भरलेली गाय आहे, तिसऱ्या आता दूध दोन दोन लिटर देते.
दोन दोन लिटर.
किती किंमत सांगताय?
चाळीस हजार.
चाळीस हजार. कुठल्या कुठल्या ह्यामध्ये येते म्हणला?
काजे कुशी काजाळी.
बर ठीक आहे. तुमच्याकडं खिलार गाय आहे?
गोवा शेतकरी आहे का?
बरं, व्यापार आहे शेतकरी?
हाताला घट पडलं ते दिसत आहे का?
हां हां हां, बरं बरं ठीक आहे. फायनल काय होईल किंमत द्यायची?
घेणारा अवलंबून असतं ती.
तरी तुमची अपेक्षा काय?
न नजर घेणारा अवलंबून असतं.
आम्ही ज्याला पटले ती विचार करेल.
तीस हजाराच्या कमी द्यायची नाही,
तीस हजार आत द्यायची नाही, तीस हजारावर आलं देऊन टाकाय.
देऊन टाकायची.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस चौऱ्याण्णव बासष्ट चोपन्न.
हा हा चोपन्न. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी चांगल्या क्वालिटी खिलार आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर मामाला नंबर दिलेला आहे, संपर्क साधून गाय घेऊ शकताय. धन्यवाद बाबा. ओ राम राम. कुठल्या गावचा आहे?
मोहोळ.
मोहोळ. किती वेळात आहे गाय?
दुसऱ्या येत आहे.
येल्या यायला झाले.
येईल काय कोंड आहे.
काय आहे खाली? कोंड आहे का? किती दिवस झाले बाबा खाली येऊन?
सोळा दिवस झाले बाबा, सोळा दिवस झाले येऊन.
हा, सोळावा दिवस आहे आजचा.
हा हा दूध आता सध्या का नाही दोन अडीच दोन अडीच देते बाबा.
किती दूध देते गाय आता सध्या? पती पिलू पिऊ
होय, आता तुम्ही दहार काढून घेऊन जावा.
हात घाल देते का असं ते?
अरे दहार बा हालात घालून दहार काढायची नाही, अशीच काढायची.
मग भाला बेला तसली बांधलीच नाही.
ए दावाला लावायला नाही म्हणतर नाही आलं तर रुपया बी घेत नाही.
बर, नक्की विश्वासानं मिळेल.
हा हा मी काढतोय फक्त खोंडाला पाजतोय आणि दूध आहे जास्त, पण मी एक लिटर दूध काढतो सकाळी, संध्याकाळी लिटर हे पिते.
ह ह पेतय का? म्हणजे खोंड तर चांगलं झालं पाहिजे.
हा हा बस बस बस. मग एवढं आहे बघा. आणि तुम्हाला खात्री पुरवठा सगळं घ्यायचं असेल तर धार काढूनच घेऊन जावा.
ह हा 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 बर.
जर हल्ली पैसा रुपया घेत नाही मी तुमचा.
हा. हा बरोबर आहे.
बस.
दाताला कसं आहे ते?
आता येतो दुसरं जात आहे म्हणतो, दाताला जुळली आता.
बरं बरं बरं.
हा दुसरं जात आहे. पहिले खोंड एकतीस हजार इकले सात महिन्यात.
काय सांगताय?
हा
बर, हिची किंमत किती सांगताय आता?
हा तिची पंचावन्न हजार सांगितली.
किंमत किती सांगताय आता? पंचावन्न सांगायला. बर, किती आलं तर ते?
अहो कवळा आहे या.
किती आलं तर सोडायची किंमत सांगा मला
सोडतोय काय सोडायला काय तुम्ही मागा मागा मागितल्यावर काय तर होतंय.
तरी. हो ऐका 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 हे आपला चॅनल आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर तुमची गाई विकते.
गायची धार का नाही, धार कवा बी काढा धार. चालतंय चालतंय चालतंय, खात्रीवर देतो काय.
तुम्ही एक तुमची अपेक्षा काय किंमत सांगा मला, एवढं आलं तर दे द्या असं सांगा.
माझंच काढून घ्यायला मी काय करायला सांगा बरं.
नाही नाही असू द्या.
बरं मला काय कुठे बी काढा, केसाचा बट्टा तर निघाला, वासरला बट्टा निघाला, मी एक रुपया घेत नाही तुम्ही.
नाही नाही गाय चांगली आहे बाबा, मी काय म्हणतो ऐका. नाही
शाना कोण बी आणा, बट्टा काढा ह्याचा बी त्याचा बी. सोळावा दिवस आहे ह्याला जन्मून.
बरं, कुठल्या वळू पाहिजे आहे काय ते?
वळू तांबूळचं वळू येतं बघा, दोन वळू येते, एक अशा कलरचा कलरचा आहे आणि एक असा कडक मध्ये कलरचा आहे. हे गेल्या बारी असला लावला होता खोंड जाता एकतीस हजार सात महिन्यातलं इकले मी, घरीनच नेलं असू या माणसाने.
बरं बरं बरं. हां बरं, तरी कितीला सुटेल गायची किंमत सांगा फायनल?
बराबर पन्नास.
किती? पन्नासला काय? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
होय नंबर माझ्याकडनं आहे हो, माझा मोबाईल गमावला आहे.
नाही मग आता कसा संपर्क साधाय तुम्हाला?
थांबा येतंय मोबाईलवाला येते, भाव आहे आमचा, ते जरा त्या मसरा बाजारात गेला आहे.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. बरं बरं ठीक आहे, चालतंय.
हा ते आल्यावर तुम्हाला देतो.
हा ठीक आहे.
हा बरं काय चालतं.
राम राम. राम राम म्हणलं मामा.
राम राम.
कुठल्या गावचा?
वासू दाखवा.
वासू दाखवला, सांगोल तालुका.
हा,
बर, दाताला कसे काय?
दाताला दुसऱ्या येत आहे ते, दातातलं मला काय कळत.
कळत नाही, शेतकरी आहे तुम्ही. किती किंमत सांगताय?
शेतकरी. हा, किंमत बावीस हजार सांग.
किंमत वळूकडनं भरली का डॉक्टरकडनं?
वळूकुंड.
बर, बावीस हजार सांगताय किंमत.
हा,
किती आलं तर द्यायचे?
बघा आता तुम्ही मागा, मागितल्याशिवाय मी काय सांगणार.
चॅनल आहे आपला यूट्यूबला चॅनल आहे म्हणलं, जर कोणाला पाहिजे असेल तर कितीपर्यंत सुटेल?
हा, पाहिजे असेल तर चौदा.
दूध गाडू देते दूध?
होय, दूध काढून देते.
किती दिले गेले आता दूध?
गेल्या तर दिले एक लिटर दिले.
एक लिटर दिलेला आहे. बरं, बावीस हजार सांगताय किंमत.
हा,
बरं, किती आलं तर फायनल एक द्यायची किंमत सांगा.
फायनल एक आलं तर द्यायचे पंधरा.
पंधरा आला सोडाय. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन चाळीस एकावन्न सत्त्याण्णव.
हां हां सत्त्याण्णव. ठीक आहे, धन्यवाद.
हे घरच्या अडचणीमुळे आणले एकाला.
बरं बरं, असू द्या असू द्या, काय अडचण नाही. राम राम दादा.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
पिलिव.
पिलिओ.
हा, दाताला दात लावला आता.
कसे दाताला काय लावलाय? किती पहिल्या येत आहे खाली झाले व्हायचं
हा हा, पहिला रा. ठीक आहे, कालवड आहे खाली.
ते?
हा, ही काळे बघा पा माळशिरस.
कुठले वळू भरला होता दादा? माळशिरस. काय कालवड आहे का खाली?
हा, कालवड आहे.
कालवड आहे.
हा,
बरं मित्रांनो, ह्या गाई कालवड आहे. कुठली वळू भरला होता म्हणला?
काळे बघा पा माळशिरस.
माळशिरसचा भरला होता.
हा,
बा, किती किंमत सांगताय दादा?
त्याची पंचवीस हजार.
पंचवीस. काय मागणी झाली का?
मागते ती.
कितीपर्यंत?
मागते ती पंधरा सोळा.
धार काढू देते का?
होय देते.
म्हणजे काय लात बीत माराय तसलं काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
किती दूध देते काय?
दूध काढत नाही पण आम्ही.
त्यालाच पाजताय काय? हा, ते दिसतंय याचं शरीर बिरीर चांगलं आहे.
हां हां हां.
बर, काय होईल फायनल द्यायची किंमत?
फायनल देऊ की वीसला शेंडी लावून आल्या.
वीसच्या वर आलं का द्यायचीच आहे.
हा.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
मोबाईल एक्क्याण्णव तीस ब्याण्णव पंचावन्न सत्याऐंशी.
हां हां ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
बोला. शाळगाव.
शेळगाव. कसे आहे दाताला काय?
अं, जुळले आता.
जुळले. किती वेळ आता हे?
तिसऱ्या.
बर, किती दिवस बाकी आहे तिला?
वीस दिवस.
वीस दिवस. कुठल्या वळूकडनं भरले आहे कसं?
अं, वळूकडनं भरली होती तिकडं बारामतीला.
बारामतीला वळूकडनं भरलेले.
हम्म.
शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरीच आहे. किती दूध देते गाई वेल्यावर?
वेल्यावर सहा सात लिटर.
मारते काय?
नाही नाही.
सहा सात लिटर देते. धार काढू देणार आहे?
हम्म. लय गरीब आहे हो का बघा.
हा, लय गरीब आहे राव.
ते ते नाही बघा की हो का, का असं त्याच्यात हात घालून येतो की तुम्हाला, ती बाजारात असल्यामुळे येडवण करते.
काय हात सुद्धा लावू दे ना, गरीब आहे म्हणून सांगताय.
हो का हो का,
अवघड हसायला लागली लोक. करंट आहे. राहू द्या राहू द्या राहू द्या, असू द्या.
बाजारात असल्यामुळे करते हो तसं.
बरं बरं, म्हणजे दूध काढलंय तुम्ही नक्की, म्हणजे विश्वासान देणार काय, फसवणूक कुणाही होणार नाही.
हो हो. नाही नाही, तसलं काय नाही.
बघा बरं कसं आहे.
शंभर टक्के काय अडचण नाही.
बर, या पुढे या जरा. किती किंमत सांगताय?
हे चाळीस हजार.
गाई चांगली आहे तुमची, त्यामुळं द्यायची किंमत काय होईल फायनल? एक आकडा सांगा मला.
बत्तीसला दिले.
बत्तीस दिली काय? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव तेरा झिरो पाच पंच्याऐंशी.
हां हां ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. बर, कसे आहे दाताला?
दाताळा साय जाते.
साय दाते काय?
हम्म.
बरं, किती पहिल्यांदाच आहे काय?
पहिल्यांदाच आहे.
बरं, वळूकडनं भरले का डॉक्टरकडनं?
वळकुंड.
कुठला वळू भरवला?
हा आमच्या गावातलाच आहे.
बरं, दा हात घाल देते.
हो, काय करत नाही.
बरं, लात बीत मारत नाही.
काय सुद्धा करत नाही.
पहिला धार काढू दिला असं तुमचा अंदाज.
हा, का काय करत नाही गाय हो.
हां हां,
ते गायमुळे असं करते ती, कायच करत नाही आहे.
त्या गाईमुळं करते. बरं बरं, कितीला द्यायचे बाबा?
हे चाळीस पद्धतीची आहे.
चाळीस आला द्यायचे.
हो.
वळूकडनंच भरलेला आहे.
ओळखून भरलेले.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
पंच्याऐंशी तीस पंच्याऐंशी एकोणचाळीस तेहतीस.
हां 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 ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
गोतोंडीचं.
हां, कुठं आलं?
गोतोंडी, इंदापूर बसली.
इंदापूर. कसं आहे दाताला हे?
आता चौस आहे.
चार दात. किती वेळा खाली होते?
पाहिल्यावर आहे.
पहिला रोज आहे.
हो.
बरं, वळूकडनं भरले का डॉक्टरकडनं?
हो, डाक डॉक्टरकुंड.
डॉक्टरकडनं भरले. बरं ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता, डॉक्टरकडनं गाभून आहे ही गाय, डॉक्टरने भरवलेला आहे ह्याला ब्रिडिंग. तर किती किंमत सांगते? किंमत पंचवीस.
पंचवीस
काय मागणी झाली आहे?
मागतात ना वीसला.
वीसला मागते ते.
हो.
किती आलं तर ते? किती पर्यंत आलं तर सोडायचे?
बावीसपर्यंत दिवस सोडायची.
बावीसाला सोडा. फोन नंबर सांगा तुमचा. फोन नंबर
सांगितलं आपण फोन नंबर.
त्र्याण्णव बावीस एकोणचाळीस बेचाळीस एकोणपन्नास.
त्र्याण्णव बावीस एकोणचाळीस बेचाळीस एकोणपन्नास. ठीक आहे, धन्यवाद दादा. बाबा राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा?
शेळगावचा.
शेळगाव. कुठले कशात मोडते खिलारमध्ये?
खिलारमध्येच मोडते गावरान.
दाताला
दाताला जुळली.
संपले. किती वेळा खाली होणार आहे?
संपले. हे तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दूध किती देते?
दूध आहे सहा लिटर.
सहा लिटर. तीन तीन लिटर एका टायमाला.
हो हो, दुधाच्या बोलीत.
दूध आहे बोलीत भेटेल का? तुम्ही शेतकरी आहे, व्यापार आहे तुमचा?
व्यापार आहे आमचा.
व्यापारच आहे.
हम्म.
मग कशी दुधाची बोली देणार तुम्ही?
हा.
दुधाची बोली कशी देणार का पुढं सहा लिटरची देणार?
सहा. हो.
बर, किती किंमत सांगताय?
त्याचं सांगतोय चाळीस.
चाळीस हजार.
हा. काय काय मागते ते तीसला, बत्तीसला.
काय मागणी? मागणी किती आलं तर सोडायचं मग?
पस्तीस आलं तर सोडायचे.
पस्तीस आल्या देऊन टाकायचे.
हा.
ठीक आहे. फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणसाठ सत्तावीस एकोणचाळीस एकोणचाळीस.
हां हां सत्तावीस. ठीक आहे, धन्यवाद. कसं आहे दाताला ही?
ते दाताला जुळली आता.
जुळले. किती वेळा खाली होणार आहे?
पहिला रा पहिला रो.
पहिल्यांदा जुळलं काय? उशिरा गाब गेले काय?
हा हा, उशिरा गाप गेल्या.
वळूकडला आहे का डॉक्टरकडनं भरवलेला?
नाही, वळूच आहे.
वळूच आहे काय?
हम्म, वळू लावलाय त्याला.
बरं, किती किंमत सांगता याची?
त्याचं सांगतोय तीस हजार.
काय मागणी?
पंचवीसला मागते ते.
पंचवीसला मागते ती काय?
हा, आपलं आहे.
बरं बरं. तर पंचवीस पर्यंत मागते ते असं त्यांचं म्हणणं आहे.
हा.
तीस हजार किंमत सांगितली. काय मोबाईल नंबर दिलेला आहे मगाशी.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खिल्लार गायींचा बाजार भरत असतो. बऱ्यापैकी आज गाई खिल्लार बघायला मिळाल्या आपल्याला. बाजार कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वच पशूंची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो. खिल्लारचा बाजार कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथंच थांबू. धन्यवाद.